परी घरात जा, घरात जा, घरात जा.
नाही नाही, मी पाहणार, मी पण करणार नाही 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 नाही.
भेळीचा विषय असा आहे मित्रांनो, पोट भरतं पण मन भरत नाही. त्याचं तुम्ही उदाहरण माझ्या मागं बघू शकता. संपली भेळ ॲक्च्युली, पण तरी खरडून खरडून खायचं काम चालू आहे. आता आपल्याला प्यायचं पाणी आहे का बघतात, उघड ना उघड ना, बघ ना आहे का बघ ना, फिरव ना त्याला, फिरव, दाखव, थांब, कर चालू कर. हा गाडीत असून बाटली. माझ्या लाडक्या भावांनो आणि त्यांच्या सगळ्या बहिणींनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज काय झालं आहे, दिवसभर काम केलं आहे, खूप दमलो आहे, तर मन होतं आहे कुठंतरी आज फिरायला जाण्याचं. तर तुमची बहीण मला म्हटली की कुठंतरी जाऊयात आपण फिरायला. तर मी ठरवलं एक पॉईंट, त्या ठिकाणी आता मी चाललो आहे फिरायला. आणि नगरमधला एक खूप प्रसिद्ध असा पॉईंट येतो, सर्वजणांना माहितीच आहे. त्या ठिकाणी मी चाललो आहे. मी सांगणार नाही कुठं चाललो आहे, कोणत्या पॉईंटला चाललो आहे, पण त्या ठिकाणी जाणार आणि त्या ठिकाणचे एक प्रस प्रसिद्ध असा एक आयटम आहे, तो आयटम मी जमलं तर तिथं पण खाणार आणि पार्सल पण घरी आणणार आहे. तर पहा तुम्ही कुठं चाललो आहे आणि कुठला तो आयटम आहे आणि कोणतं ते प्रसिद्ध पॉईंट आहे. तर व्हिडिओवरती जर तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू राहिलात तर तुम्हाला कळेल की तो नेमका कोणता पॉईंट आहे आणि मी कुठं चाललो आहे. आवर ना पटपट, जायचं ना? हां आवर, मी आलो बाहेर जाऊ ना. परी घरात जा, घरात जा, घरात जा,
नाही नाही, मी पाहणार, मी पण करणार नाही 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 नाही
घरात जा परी, होय जा घरात,
ना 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 मी झाली.
जाते का नाही? परीला नादी लावून पाठवलंय घरात, पण आता काय माहिती ती थांबते का बाहेर येते. मम्मी गेली तिला नादी लावायला आतमध्ये, ती आली की लगेच निघू आपण पुढं. आली आली आली, थांबली का घरात ती? आले मॅडम आलेत आमच्या, लगेच जाऊयात आपण तिकडं आता.
आणि ही आपण भेळ घेतली आहे. मी जे तुम्हाला सांगितलं होतं ना, माझा घे, तर मी जे तुम्हाला सांगितलं होतं ना आपण कुठेतरी चाललोय स्पेशल काहीतरी टाइमपास आयटम खायला, तर ते हे नेप्तीची सुप्रसिद्ध अशी भेळ. आणि आज मी आलोय समाधान हॉटेल या ठिकाणी, जिथं ही सुप्रसिद्ध अशी भेळ भेटती. तर चला मित्रांनो, आता आपण आनंद घेऊया त्या भेळीचा. या या आपण मी दाखवतो. तर ही भेळ आहे मित्रांनो या ठिकाणी मिळणारी. आणि हे हॉटेल आहे पहा, मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो. समाधान भेळ अँड स्वीट्स. हे पहा, नेप्ती रोडलाच हे नगर कल्याण रोड आहे आणि या नगर कल्याण रोडच्या लगतच हे समाधान हॉटेल आहे. त्या ठिकाणी आज मी आलो आहे. सोबत माझ्या अर्णव, अर्णव हाय कर. आणि या आपल्या हुशारीज रेसिपी चॅनलचे ओनर सुरेखाताई हुशारे, म्हणजे संजना हुशारे. तर या सुरू झाल्यात खायला, यांना काही दम नाही पडा ना. अर्णव भेळ खान पिलो, हां खा ना, काय झालं? अरे खा ना, काय घ्यायचं तुला दुसरं?
अनियन वेफर्स घ्या जरा.
हां काय घ्यायचं? जा घे, जा चल, काय घ्यायचं ये इकडे.
अनियन वेफर्स घ्यायचे. पैसे देऊन टाका आणि पप्पा लगेच सांगा.
हां ये चल, काय घ्यायचं सांग, काय घ्यायचं तुला? अनियन वेफर्स घ्यायचे का, का दुसरं काय घ्यायचं?
ते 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 तिकडे
कोणतं कोणतं
नाही दिसत.
ते गोल गोल रिंगा, गोल गोल रिंगा का?
व्हीलच्या शेजारची व्हीलच्या शेजारी अजून एक चिप्स आहे.
कुठे रे अर्णव?
व्हीलच्या शेजारी व्हील्स.
भेळ
एकदम मस्त.
भेळ खाल्ली की असं एकदम तरतरी येते, तरतरी भारी आहे. आपण भेळ का बरं नाही खाती? हम्म हम्म, लय भारी. खा खा ना तू. हम्म. खा ना. हम्म. आता काय तुझा आता व्हिडिओमध्ये आवाजच बंद होऊन जातो.
हम्म.
व्हिडिओमध्ये तुझा आवाजच बंद होऊन जातो. हा नाही तर लय ठेव ठेव होते. आता कर ना, आता कर. काय आहे, ही जी हुशारीज रेसिपी चॅनलची जी ओनर आहे ना, घरामध्ये लय ट्याव ट्याव करते, पण जेव्हा मी ब्लॉगिंग करतो ना तर हिचा आवाजच बंद होऊन जातो. तर तेच मी आता तिला सांगत होतो. हा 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 भेळ एक नंबर आहे मित्रांनो. नगरमध्ये कधी आलात ना तर इथे या आणि भेळ ही खाऊन बघा. तर मी जस्ट उठलो उठलो मित्रांनो आता भेळ खाऊन. यांची अजून भेळ खाणं चालूच आहे हळूहळू.
हे बघ तू आता
मिरची खाल्ली होती, तिखट लागलं होतं. आर्नूला चार चार, त्याची मम्मी पण खाती. आर्नू आवडली का भेळ?
तिखट लागलं पण
तिखट लागलं? पाणी प्यायचं का? प्यायचं किती तिथे जाऊन सांग. तर हे होतं मित्रांनो समाधान हॉटेल, जे की मी तुम्हाला आज आजच्या या ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. आता काय झाले, रात्रीची जवळपास साडेनऊ दहा झालेले आहेत, त्यामुळे या ठिकाणी आता आवरावरी चालू आहे. कोणीच नाही, फक्त आम्ही दोघं जणच आहे. आणि ॲक्च्युली हे पण आवरून निघालेच होते, पण ओळखीचं असल्यामुळे ते बोलले की ठीक आहे थांबा तुम्ही आणि खा. तर भेळचा तर या भेळीचा आनंद घ्यायसाठी आज मी या ठिकाणी आलो होतो आणि या आनंद घेण्याच्या सोबतच मला तुमचं जे दाखवायचं होतं. तर आता आपल्याला प्यायचं पाणी आहे का बघतात, उघड ना उघड ना, बघ ना आहे का बघ ना, फिरव ना त्याला, फिरव, दाखव, थांब, कर चालू कर. हा गाडीत असेल बाटली. इथलं टिपाटातलं पाणी प्यायची मजाच वेगळी असते, आहे की नाही अर्णव?
बंद करा मग.
बंद करू? हम्म. पी. बास ना, आता संपली ना ती. अय येडे, आता संपली की. भेळीचा विषय असा आहे मित्रांनो, पोट भरतं पण मन भरत नाही. त्याचं तुम्ही उदाहरण माझ्या मागं बघू शकता. संपली भेळ ॲक्च्युली, पण तरी खरडून खरडून खायचं काम चालू आहे. आवडीचा विषय म्हणजे ही नगरची नेप्तीमधली मिळणारी सुप्रसिद्ध भेळ. मित्रांनो नगरला जर कधी आलात तर नेप्ती या भागामध्ये ही भेळीचे खूप सारे दुकान आहेत, त्यातलं सर्वात छान जर भेळ तुम्हाला tasty खायची असेल तर एक नंबर समाधान आहे. आणि त्याच्या शेजारी तिकडे जर तुम्ही पाहताय ना तर त्या ठिकाणी पण बरेचसे हॉटेल आहेत, तिथं पण एक सागर भेळ म्हणून आहे, ते पण सुंदर आहे. त्या ठिकाणी तुम्ही आलात कधी तर ती भेळ खा. तर आता भेळ खाऊन झालं आहे आमचं, आता आम्ही जाऊयात घरी आणि घरी गेल्याच्या नंतर तुम्हाला मी परत भेटतो.
आता मध्ये बसतो मी.
तर मित्रांनो, फायनली मी पोहोचलोय घरी. तर हा होता आपला आजचा नेप्ती भेळचा एक Vlog. मागचा एक Vlog बनवला होता मी नेप्ती भेळचा, जो की Sagar भेळ या हॉटेलचा बनवला होता. तर वरती कॅप्शनमध्ये तुम्हाला इथं दिसत असेल त्याची लिंक, त्याच्यावरती क्लिक करा, तो व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहायला मिळून जाईल. तर I hope तुम्हाला आजचा माझा Vlog आवडला असेल. आजचा हा जर Vlog तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनल या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल नोटिफिकेशन ऑन करा, ज्यामुळे माझ्या या नवीन नवीन अशाच प्रकारच्या येणाऱ्या नवीन नवीन लेटेस्ट ब्लॉगची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, bye bye, good night.
Yeah.